एवढी गुर्मी, एवढी मस्ती याची खासियत आहे. एक टर्म लोक त्याला निवडून देतात, पुढच्या वेळेस पाडतात. कारण का हीच मस्ती, हीच गुर्मी. घराणेशाहीचा आरोप आमच्यावर करतो हा घराणेशाहीचा. त्या पक्षानं त्यांचा मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुलाला कॅबिनेट मंत्री केलं, ते घराणेशाही चालते. बरं, तिथं लांब जाऊ दे, 2008 मध्ये आबा मला तुम्ही सांगा, तेरणा कारखान्याचं चेअरमन कोणाला केलं? कोणाला? डीसीसी बँकेच्या निवडणुकीच्या वेळेस ह्याला कोण सुचलं? मामा, आई. या जिल्ह्यातील इलेक्ट्रिकलचे काम असू दे, रस्त्यांचे गुत्तेदारी असू दे, हप्ते वसुली असू दे, हे सगळे या माणसाचे घरचे करतात, सगळे याचे नातेवाईक करतात. ही घराणेशाही चालते.